जय शिवराय सगळ्यांना. मंगळवारी वातावरण सुद्धा स्थानिक वातावरणाचं बनू शकतं, कारण की टेम्परेचर त्या दिवशी वाढणार आहे, थोडी गरमीची लेवल वाढणार आहे. 12 तारखेला सुद्धा गरमीची लेवल काही अंशी वाढू शकते, पण 13 तारखेला मात्र फुल गरमीची लेवल आहे. फुल म्हणजे मागच्या याच्यासारखं नाही, हस्त नक्षत्रासारखं नाही, की हिवाळ्यामध्ये जी काही उन्हाची तीव्रता आणि सकाळच्या संध्याकाळच्या गरमीमध्ये जो काही फरक पडतोय, आजही थोडा फरक पडलेला आहे इतर दिवसाच्या तुलनेमध्ये. आणि 13 तारखेला त्यापेक्षाही कमी जास्त थंडीचा फरक पडेल, म्हणजे कमी थंडी जाणवू लागेल. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 10 ते 12 गावांना किंवा 20 गावांना हा पाऊस होऊ शकतो, 10-12ची टक्केवारी आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा 10-15ची टक्केवारी आहे, पण बीड जिल्ह्यामध्ये आणि अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये 20 टक्केवारी निघते. आणि तुम्ही समजतात की सगळीकडे पाऊस पडेल का, ती टक्केवारी 80 आणि 90ची असते, ही फक्त 10 ते 15 जे तुम्हाला त्या दिवशी सांगितलंय ते आजही सांगतोय परत एकदा. तर मग हा मंगळवारचा पाऊस सरळ सरळ एरिया कोणते घेऊ शकतो, तर एक थोडाफार छत्रपती संभाजीनगर आणि रात्री बेरात्री नाशिक क्षेत्र, ठीक आहे, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, नागपूर, नागपूर नाही आहे, नांदेड, यवतमाळ तुरळक ठिकाणी, सोलापूर वगैरे भाग. पण जास्त करून कोणता राहू शकतो की सांगली, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचे काही थोडेसे भाग दक्षिण वगैरे, जालन्यामध्ये मोजक्या ठिकाणी आणि परभणी, बीड वगैरे भाग. तर मग याचे पडसाद कुठे उमटू शकतात थोडाफार, आणि हे 2 दिवसाचे कॉम्बिनेशन आहे 12 आणि 13. तर थोडेफार बुलढाण्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये लोणार सारख्या ठिकाणी, मेहकर तुरळक ठिकाणी, हिंगोलीमध्ये मोजक्या ठिकाणी आणि थोडीफार ढगाळलेली परिस्थिती पण जास्त प्रमाणामध्ये, पण कशी ते पण ऐकून घ्या. की विषय असा आहे, मालेगाव, धुळे, जळगाव इथे हे पडसाद उमटतील, धुई धुकं राहील, पण याच्यापेक्षाही जास्त धुई धुकाचं वातावरण 18 ते 19 जानेवारीला जास्त असणार आहे. तर अशा प्रकारचा शेड्यूल आहे. जर नाही समजलं सकाळी पुन्हा एक रील देईल, फक्त कमेंटमध्ये सांगा की काय कमी राहिले सांगण्यामध्ये ते पण. पण वातावरण नाशिक तर हा पावसाची क्रेज महाराष्ट्राच्या पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये, पण मोजक्याच ठिकाणी, सर्व दूर नाही, सगळ्यांचं नुकसान करेल असं काही नाहीये. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड, वैजापूर, गंगापूर इथे देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. विदर्भातही नांदेड पट्टा, वाशिम जिल्हा, गोंदिया जिल्हा, वाशिम नंतर अकोला जिल्ह्यात काही प्रमाणात का होईना सरी कोसळतील आणि सोमवारीच ह्याच लातूर जिल्ह्यामध्येही काही मोजक्या भागांमध्ये सरी कोसळतील. जालन्याचाही समावेश इथे अंबड, भोकरदन, जाफराबाद या भागांचा समावेश असणार आहे. तर आता थोडक्यामध्ये अजून थोडं विस्तृत स्वरूपात सांगितलं तर बरं होईल तुम्हाला. तर बघा, हे बंगालच्या उपसागरामधनं येणारी लेअर आहे, याचे ठराविक ठिकाणं, याचे ठराविक तालुके फिक्स आहेत. आणि टक्केवारीमध्येही पाहायला गेलं तर थोडी सातारा, सांगली, पुण्याकडच्या भागांची आणि कोकण किनारपट्टीसह अहिल्यानगरची बरी निघते आहे. बीड जिल्ह्यातही शिरूर तसेच दक्षिण भाग, त्यानंतर जो काही गेवराई पट्टा आहे, शहागड पट्टा आहे, या भागांचा समावेश मिडियम रेंजमध्ये आहे. आता यामध्ये नुकसान करेल अशी टक्केवारी तुम्हाला मी मागेही सांगितली की 5% पर्यंतची मजल आहे. 95% भागांना मोठा धाक नाही. नाशिक जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये सरी कोसळण्याची शक्यता आहे, पण टक्केवारी जी आहे सगळे भाग घेणारी नाहीये, 5% आहे. उदाहरणार्थ प्रत्येक तालुक्यामध्ये 10-12 10-12 गावांचा समावेश होऊ शकतो. जिल्ह्यानुसार आपण 10-12च धरूयात, कारण की सगळीकडे 1-2 1-2 अशी गावच त्याची व्यापकता आहे. आणि हे पाऊस जास्त करून कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागांमध्ये राहील. जय शिवराय आणि धन्यवाद.